हाय नमस्ते मित्रांनो, मी बासुर्या Pandurang वागतकर. आज एकादशी आहे, म्हणजेच की खूपच मोठ्या एकादशी. एकादशी निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर एकादशी निमित्त आम्ही तुम्हाला एक छोटीशी कविता ऐकवणार आहेत, म्हणजेच की माझे पप्पा तुम्हाला कविता ऐकवणार आहेत. विठ्ठलाच्या भक्तीबद्दल ती कविता आहे. तर चला तर मग विठ्ठल आणि Pandurang त्या दोन्ही बद्दल पप्पा एक छोटीशी कविता ऐकवणार आहेत. म्हणजेच की Pandurang चीच कविता ऐकवणार आहेत. म्हणजेच की माझ्या पप्पाचं पण नाव आहे Pandurang. चला तर मग सादर करूया.
नमस्कार मित्रांनो, मी Pandurang वागतकर. आज मोठ्या एकादशी आहेत. आज पंढरपूर येथे खूप मोठी यात्रा भरते, हे महाराष्ट्रांना, जगाला माहीतच आहे. परंतु आज वेगवेगळे भक्त आपल्या मागण्या विठ्ठलासमोर मांडतात. काही भक्त पंढरपूरला जाऊन मागतात, तर काही मनोमन जिथे आहेत, म्हणजे ज्या ठिकाणाहून त्या ठिकाणी पंढरपूरला च्या पांडुरंगाला ते मागणं मागतात किंवा साकडं घालतात. तर माझी एक अशी कविता आहे की ती विठ्ठलाला भांडणारी कविता आहे. चला तर मी ती कविता आपण तुमच्यासमोर सादर करतोय. मित्रांनो, चला तर आपण कविता सादर करूया. विठ्ठलाला भांडणारी कविता. मी कवितेच्या माध्यमातून विठ्ठलाला आज भांडणच करणार आहे. विठ्ठला काळी, विठ्ठला काळी माती अंगा लावणी, दुष्काळात शेत जळताना का आला नाही कुणब्याच्या घरी. विठ्ठला काळी माती अंगा लावणी, दुष्काळात शेत जळताना का गेला नाही कुणब्याच्या घरी. विठ्ठला काळी माती अंगा लावणी, दुष्काळात शेत जळताना का गेला नाही कुणब्याच्या घरी. वाहून जाताना शेत माझे, वाहून जाताना शेत माझे, मुग गिळून का बसलास विटेवरी, मुग गिळून का बसलास विटेवरी. वारी करता करता दाढी झाली माझी पांढरी, वारी करता करता दाढी झाली माझी पांढरी, शेतकऱ्याचा माल कवडीमोल विकताना, शेतकऱ्याचा माल कवडीमोल विकताना का सोडून आला नाहीस तू पंढरी, का सोडून आला नाहीस तू पंढरी. मान्य आहे मला, मान्य आहे मला तुला शस्त्र चालवता येणार नाही, मान्य आहे मला तुला शस्त्र चालवता येणार नाही, पण नग्न धिंड स्त्रियाची निघताना तू मणिपुरी का गेला नाही, मणिपुरी तू का गेला नाही. मान्य आहे मला तुला शस्त्र चालवता येणार नाही, पण स्त्रियाची नग्न धिंड निघताना तू मणिपुरी का गेला नाही, मणिपुरी का गेला नाही. खुशाल बसलास आंघोळ करीत चंद्रभागेमध्ये, खुशाल बसलास, खुशाल बसलास आंघोळ करत चंद्रभागेतीरी, खुशाल बसलास आंघोळ करत चंद्रभागे तीरी, बळीराजाच्या डोईवरचा कर्जाचा भार तू कमी करणार का नाही, तू कमी करणार का नाही. चाळीशीत गेले पोरं पोरी, चाळीशीत गेले पोरं पोरी, त्यांना रोजगार नोकरी नाही, म्हणून त्याचे हात पिवळे झाले नाही, म्हणून त्यांचे हात पिवळे झाले नाही. तू मात्र खुशाल बसलास रुक्मिणीच्या शेजारी, तू मात्र खुशाल बसलास रुक्मिणीच्या शेजारी. भक्तांना नाहू घालत बसू नकोस चंद्रभागे तीरी, भक्तांना नाहू घालत बसू नकोस चंद्रभागे तीरी. सुगी पिकवून, सुगी पिकून ओट भरण कर शेतकऱ्याची, ओट भरण कर शेतकऱ्याची, मगच येईल मी पंढरी, मगच येईल मी पंढरी, मगच नाचेल मी पंढरी. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, सदर कविता ही कोणाचे मन दुखवण्यासाठी मुळीच नव्हती. ही कविता माझी मी विठ्ठलाला भांडण्यासाठी केली, ह्या एवढंच मला सांगायचं.